हे बघा, हे साबुदाण्याचे पापड मस्त असे दाणेदार साबुदाणा दिसत आहेत, जणू काही झाकणावरचे वाफेवरचेच पापड असल्यासारखे हे पापड दिसत आहेत. किती सुंदर याचा असा दाना दाना दिसत आहे, एकदम मोकळा मोकळा असा दाना दिसत आहे. साबुदाण्याचे पापड जे वाफेवरचे असतात ते आपण असे दाणेदार असे दिसतात मस्त. तर हे वाफवलेले पापड नाही आहेत, तर मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि थोडेसे इथे हे जे पापड आहेत ते असे थोडे काळपट दिसतात, पण तळल्यानंतर बघा किती छान असे पांढरे शुभ्र दिसून राहिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी जिऱ्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. बरेचदा हिंदी सायडर लोक एक वस्तू पदार्थ इथे टाकत असतात, तोच पदार्थ मी इथे आज टाकलेला आहे. तर चला आपण इथे आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, 2 वाट्या घेतलेला आहे साबुदाणा. तर हा साबुदाणा रात्रीच भिजत घालायचा आहे, म्हणजे छान असा भिजून जातो चांगला. दिवसा पटकन असं भिजत नाही, घाई गडबड असते, म्हणून रात्री छान असा आरामात भिजत घालायचा आहे. तर याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे असं. आणि याला अर्धा इंच पाणी टाकून घ्यायचं, अर्धा एक इंच पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यावर, म्हणजे साबुदाण्याच्यावर 1 इंच पाणी ठेवायचं आहे आपल्याला. असं एकदम पूर्ण पाणी फेकायचं नाही अजिबात धुतल्यानंतर. तर दुसऱ्या दिवशी बघा रात्रभर तसंच ठेवलं झाकून आणि दुसऱ्या दिवशी बघा कसा छान असा साबुदाणा फुललेला आहे. तर असाच साबुदाणा फुललेला पाहिजे आपल्याला. तर ज्या वाट्याने मी इथे साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे 3 वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. जेवढा साबुदाणा असेल तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे इथे. तर मी इथे 3 वाटी म्हणजे हा जो वाटा आहे त्याच्याने मी 3 वाटे पाणी घेतलेलं आहे. आता पाणी चांगलं उकळायला ठेवलं आहे गॅसवर आणि हा साबुदाणा छान असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे छान असे दाणे दाणे दिसतील याचे. तर बघा ह्या मिऱ्या आहेत, काळ्या मिऱ्या. तर ह्या मिऱ्या आपल्याला इथे टाकायच्या आहेत. बरेचदा हिंदी सायडर लोकं ह्या काळ्या मिऱ्यांचा वापर करत असतात, त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येत असते पापडाला आणि जिरं वगैरे टाकायची गरज पडत नाही. तर थोडंसं असं कुटून घ्यायचं किंवा मग मिक्सरला हलकं हलकं असं फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक फाईन पावडर करायची नाही. बघा असं छान अशी मोठी मोठीच हे पावडर ठेवलेली आहे मी. तर आता पाणी आता चांगला उकळू द्यायचं आहे. असं बघा पाणी उकळून राहिलेलं आहे, उकळलेलंच आहे पाणी. तर आता हा साबुदाणा जो आहे तो असा टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण साबुदाणा टाकून घेणार आहे मी इथे. बघा चांगला आता याला हलवून घ्यायचं आहे. मग टाकल्यानंतर लक्ष द्यायचं आहे थोडंसं आपल्याला. चांगला हलवून घेत आहे मी. बघा उकळलेलं आहे पाणी, किंवा मग चांगला कडकडीत पाणी गरम झालं तरी पण चालते. तर पातेलं थोडं छोटं पडलं होतं म्हणून तशाच प्रकारचं दुसरं पातेलं मी घेतलेलं आहे इथे. तर आता याला चांगलं शिजू द्यायचं आहे, कमीत कमी 10 मिनिट याला शिजू द्यायचं आहे आरामात. लो मीडियम फ्लेमवरच आरामात शिजू द्यायचं आहे याला. जेवढा चांगला साबुदाणा शिजेल आपला तेवढाच छान असा danedar papad होईल. तर आता चवीला मीठ घालून घेत आहे आणि इथे थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि असं शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. भांडं घेताना केव्हाही मोठं घ्यायचं, थोडंसं मी छोटं घेतलं होतं भांडं. तर अशा प्रकारे चांगला आपल्याला बघा किती छान असा मोकळा मोकळा दिसून राहिला दाणे दाणे इथे.
शिजायला थोडासा वेळ लागतो याला, पण छान असे पापड मस्त होतात आणि पांढरे शुभ्रसुद्धा होतात तळल्यानंतर, अजिबात काळे दिसत नाही. तर आता इथे जी मिरी पूड तयार केली होती आपण ती घालून घ्यायची आहे. बघा छान असा साबुदाणा उकडलेला आहे, मस्त खतखत शिजत आहे असं. तर जेवढी लागेल आपल्याला तेवढीच टाकायची आहे. थोडीशी छान अशी चटकदार तिखट होतात असे पापड, थोडेसे चटक होतात. जसं आपण ज्याप्रमाणे मिरची वगैरे टाकतो त्याचप्रमाणे असे चटक होतात. आणि ही मिरी जी आहे ती उपासाला चालत असते आपल्याला. तर अशी छान आता साबुदाणा शिजूनच राहिलेला आहे. बघा झालाच आहे साबुदाणा हा. आणि आता गॅस बंद केलेला आहे मी आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे छान थोडंसं अजून दाटसर येईल आपला जो ह्या बॅटर आहे तो अजून दाटसर होईल. तर थोडंसं थंड होऊ दिलं मी थोड्या वेळानंतर, कारण पॉलिथिन पण असते म्हणून पॉलिथिनवर एकदम गरम गरम टाकू नका. तर आता थंड झाल्यानंतर पापड मी इथे एका चम्मचनी असं टाकून घेत आहे. जास्त असं चम्मच वगैरे लावायची अजिबात गरज नाही आपल्याला. तर असं चम्मचनीच टाकून घेत आहे मी संपूर्ण पापड. मस्त असे एकसारखे, जसं चम्मच जेवढ्या चम्मचमध्ये बॅटर घ्यायला एकसारखं तेवढेच एकसारखे पापड होतील. तर हे पापड बघा छान असे उन्हात वाळवून घेत आहे मी. आता ऊन आहे बरेचदा, नाहीतर सावलीमध्ये सुद्धा वाळतात, पण बराच वेळ लागतो. तर 2 ऊन चांगले दाखवून मस्त असे वाफवून घेतले मी पापड. आणि काढायलासुद्धा असे पटकन निघतात. थोडीशी 2-3 तासानंतर आपण यांना पलटवून घेऊन छान असे वाळवून घ्यायचे. 2 ते 3 दिवस मी छान असे वाळवून घेतले आहे. बघा काळपट दिसतात थोडेसे, पण आता बघा मी तळूनसुद्धा दाखवते तुम्हाला. छान असं तळल्यानंतर मस्त असे पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत आणि खायलाही तेवढेच खुसखुशीत आणि छान चवीलासुद्धा झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.